नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आता राज्य शासनाच्या तसेच वित्त विभागाच्या माध्यमातून पीक विमा संदर्भातील एक अत्यंत आनंदाची गुड न्यूज समोर येत आहे शेतकरी बांधवांनो. कारण की काही दिवसापूर्वी फक्त मर्यादित जिल्ह्यांना आता जे की येणारा आगामी अग्रिम 25% पीक विमा वाटपाचं त्यांनी ठरवलेलं होतं, म्हणजेच की फक्त 3 ते 4 जिल्ह्यांना त्यांनी तो पीक विमा देण्याचं ठरवलं होतं. परंतु शेतकरी बांधवांनो, आता त्यांनी राज्य शासनाच्या नवीन अहवालाच्या माध्यमातून नवीन अधिसूचना निर्गमित ज्या पीक विमा संदर्भातील झाल्या त्याच्या माध्यमातून अशी माहिती आता समोर येऊ लागली की शेतकरी म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झाले त्या शेतकऱ्यांची पाहणी करून त्यांना सरसकट पीक विमा हा मंजूर करण्यात येणार आहे. म्हणजे नेमकं व्हिडिओमधील माहिती काय ते संपूर्ण काही व्हिडिओ आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकरी बांधवांनो. त्याकरता सर्व शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खूप जास्त माहितीपूर्ण, खास करून पीक विमा धारक शेतकरी बांधवांना, कारण की त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी पण ठरू शकते. कारण की त्यांच्याकरता पण हा पीक विमा जे की शेतकरी 25% जे की राज्य शासनाच्या माध्यमातून खूप जास्त रक्कम ही मंजूर करण्यात आली आहे आणि लवकरातच त्यांच्या थेट अकाउंटमध्ये तो पीक विम्याची रक्कम लवकरातच येणार आहे. ती कधी येणार आहे ते पण आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या शेतकरी म्हणून. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कधी तुम्ही नवीन आला असाल तर पुढे असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक आताच करून घ्या. विषय नेमका असा आहे की आता जे की कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून गेल्या 8 ते 10 दिवसाच्या काळात काही घोषणा करण्यात आल्या होत्या की ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना आम्ही लवकरात लवकर पीक विम्या संदर्भातील अधिसूचना काढू आणि त्याच्या माध्यमातून जो की पहिल्या टप्प्यातील जो 25% अग्रिम शेतकरी म्हणा आगाऊ जो पीक विमा आहे तो मंजूर करून त्यांना तात्काळ जे की आम्ही सरसकट त्यांना ती मदत करू, म्हणजेच की शेतकऱ्यांच्या. परंतु त्याच्यामध्ये फक्त काही मर्यादित जिल्हे त्यांनी सुरुवातीच्या टायमाला धरले होते, जसे की लातूर असेल, त्याचबरोबर शेतकरी म्हणून नंबर 2चा हिंगोली असेल, परभणी असेल आणि नांदेड असेल. तर हे मुबलक त्यांनी 3 ते 4 जिल्हे त्याच्यात समाविष्ट केलेले होते. म्हणजेच की जास्तीत जास्त पाणी साचल्यामुळे किंवा अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे नुकसान झाल्यामुळे त्याच्यात त्यांनी फक्त 4 जिल्ह्यांचा समावेश त्याच्यात केला होता. परंतु आता नवीन जे अहवाल नवीन ज्या अधिसूचना निर्गमित झाल्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला अशा म्हणजेच की शेतकऱ्यांना असे आश्वासन असे आदेश देण्यात आले की ज्या त्या त्या जिल्ह्यातील तालुक्यातील महसूल मंडळातील कृषी जे की कृषी आयुक्ताचे जे शेतकरी बांधव कृषी अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांचे जे की पाहणी करून ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलं होतं तर त्यांचे सर्व काही पाहणी करून त्यांची जी नुकसान आहे ती योग्यरित्या तिथे नोंदवून लवकरात लवकर त्यांच्याकरता जे की तात्काळ मदत जाहीर करण्याचंही देखील आश्वासन त्यांनी दिले. आणि याच्यात जर कधी कोणी गद्दारी केली शेतकऱ्यांना, म्हणजे की शेतकऱ्यांकडून पैसे घेतले किंवा त्यांचं जे की योग्य ती माहिती तिथे सबमिट नाही केली तर त्याच्यात लिगल कारवाई पण देखील करू असं देखील त्यांनी त्या बैठकीवर म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून या आश्वासन शेतकऱ्यांना जारी करण्यात आले. तर आता पीक विमा हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना कोणत्या कोणत्या महसूल मंडळाला म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळाला भेटणार आहे थोडक्यात आपण जाणून घ्या. तर शेतकऱ्यांनो जे अतिवृष्टी गारपीट सर्व अतिवृष्टी अवकाळी पाऊस मागील की काळात झाला तर त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे नुकसान झाले. परंतु शेतकऱ्यांनो ज्या शेतकऱ्यांनी आपल्या क्रॉप इन्शुरन्सवरती म्हणजेच की 36 ते 72 तासाच्या आत ते म्हणजेच की 48 ते 72 तासामध्ये आपल्या पिकाची जी की नोंद तिथे पीक विम्याचं क्लेम केलं होतं आणि त्या क्लेमच्या नुसार जे म्हणजेच की अधिकारी जे पीक विमा कंपनीचे अधिकारी असतात जे आपल्या शेतामध्ये जे की शेतकऱ्यांना आपला सर्वे करण्याकरता किंवा ती पाहणी करण्याकरता नोंद करून घेण्याकरता आलेले होते शेतकरी म्हणून, तर त्यांनी ज्यावेळेस तुमची नोंद तिथे नोंद करून घेतली, त्याच्या माध्यमातून जे सर्वेच्या दरम्यान त्यांनी तुमची जेवढी नुकसान तिथे नोंद केली, म्हणजेच की काही शेतकऱ्यांची 60%, 70%च्या अशी 50%, 70%, 60% किंवा ज्यांची खूप जास्त नुकसान झाली 80%, तर त्याच्यामध्ये काही काहीचे जे की 90% पण नुकसान त्याच्यात जे की नोंद करून त्यांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांचं नाव, त्याचा ॲड्रेस, पत्ता सर्व काही भरलेला पीक विम्याची माहिती, पावती सर्व काही सर्वे करून त्यांना जे की शेतकऱ्यांना त्याच्यातून माध्यमातून सरसकट पीक विमा हा त्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात येणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला असता तर जर कधी तुम्ही तिथे तुमचं क्लेम केलेला असेल आणि तुमचा सर्वे झालेला असेल शेतकऱ्यांनो, काही ठिकाणी काही गद्दारी केली पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी, म्हणजेच की असं सूत्रांच्या माध्यमातून समोर आलेले की काही ठिकाणी शेतकरी बांधवांकडून जे की सर्वे करण्याकरता काही शेतकरी म्हणजेच की काही अधिकाऱ्यांनी पीक विमा कंपनीच्या 100, 200, 500, 1000 असे रुपये त्यांच्याकडून घेतले, म्हणजेच की त्यांना कोणत्याही पैसे द्यायची गरज नसताना देखील शेतकऱ्यांकडून त्यांनी पैसे घेऊन त्यांची फसवणूक पिळवणूक केली, अशी देखील माहिती जी की आता बऱ्याच काही सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येताना दिसू लागली, त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले शेतकऱ्यांनो, अशा पण काही चर्चा आता रंगू लागले. तर आता ते पीक विमा कोणत्या कोणत्या जिल्ह्यात म्हणजेच की अखेरकार वरून मंजूर करण्यात आला आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया शेतकरी म्हणून जिल्हा आणि थोडक्यात जो की 25% किती तारखेपासून भेटणार हे पण थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो त्यातून मुख्यतः पहिले ते 4 जिल्हे ते तुम्हाला माहीत असेल, सांगायची गरज नाही, जसं की हिंगोली, परभणी, नांदेड आणि शेतकरी म्हणून त्याच्यानंतर आहे लातूर. तर याच्या बाकी दुसरे जिल्हे शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो अमरावती, अहिल्यानगर, अकोला, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, त्याचबरोबर शेतकरी म्हणून जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, तर पालघर आणि पुणे, बीड, त्याचबरोबर शेतकऱ्यांना बुलढाणा, लातूर, आता बीड जिल्हा पण त्याच्यात मुख्यतः मिळतो शेतकरी म्हणून, तर वाशिम, सांगली आणि त्याचबरोबर सातारा, सोलापूर आणि हे काही जिल्ह्यांचा त्याच्याचा समावेश आहे शेतकरी म्हणून. आणि तुम्हाला सांगू शकतो की आता जे की नांदेडमधील जे की आता पीक विमा वाटपाचं जे की सुरुवात झालेली आहे शेतकरी म्हणून, जवळजवळ 20 ते 21 सप्टेंबरपासून किंवा 21-22 सप्टेंबरपासून नांदेड जिल्हा, तसंच परभणी जिल्हा, तसेच हिंगोली जिल्हा आणि लातूर जिल्ह्यात ह्या जिल्ह्यांना आता वाटपास पण सुरुवात झाली. परंतु जे बाकी जिल्ह्यांची जे नावे सांगितली शेतकरी म्हणून, जसे की जालना, छत्रपती संभाजीनगर वगैरे वगैरे हे काही जिल्ह्यांची नावे तुम्हाला मी सांगितली, तर हे वाटप शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा 1 ऑक्टोबरपासून पुढे होण्याची शक्यता आहे. कारण की शेतकरी म्हणून हिची जी अहवाल जो निघाला तो मागून निघाला, परंतु ही ज्या जिल्ह्यांची जास्तीत जास्त नुकसान झाली होती त्यांना तात्काळ मदत देण्याकरता शेतकरी मित्रांनो शासनाने हे पाऊल उचलले होते. आता त्यांनी घोषणा तर केली, आता त्या मदत किती तारखेपर्यंत किती याच्यापासून शेतकऱ्यांना ते पीक विमा देते आता हे त्यांच्या हातात आहे. शेतकरी कृषी मंत्र्यांनी जर किती आदेश दिले आता जर किती वाटप करा बाकीच्या पण जिल्ह्यात तरी पण वाटप होऊ शकते, परंतु त्यांच्या आता त्याच्या आदेशानुसार आहे शेतकरी म्हणून. तर तुम्हाला काय वाटतं तुमच्या राय कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही तो पीक विमा भरलेला आहे का, सर्व सर्व तुमचं झालेलं आहे का ते पण कमेंट करून नक्की सांगा शेतकरी बांधवांनो. आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.